निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर तालुक्यातील तळेगाव निमोण परिसराला भोजापूर धरणाचं पाणी देणार आमदार अमोल खताळ यांनी भोजापूर धरणाचं जलपूजन व भोजापूर पुरचारीची ग्रामस्थांसोबत पाहणी केली. त्या दरम्यान त्यांनी हे विधान केलं आहे. भोजापूर पुरचारी परिसरातील गावांना जाणून बुजून पाण्यापासून वंचित ठेवलंय. निवडणुका जवळ आल्या की फक्त टँकरनं चारीमध्ये पाणी आणून दाखवलं जातं. मात्र आता या भोजापूर चारीत टँकरने पाणी न टाकता तळेगाव निमोण या दुष्काळी भागातील जनतेला त्यांच्या हक्काचं भोजापूर धरणातील ओव्हरफ्लोचे पाणी दिलं जाईल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी आज व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातील निमोण तळेगाव या दुष्काळी भागाला वरदान ठरणारं भोजापूर धरण पूर्ण क्षमतेने भरलं आहे. या धरणाच्या पाण्याचं आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी थेट धरणापासून जाणाऱ्या डाव्या कालव्यातील पूरचारीवरती अवलंबून असणाऱ्या पळसखेडे, निमोण, कऱ्हे, सोनवाडी, सोनोशी, वटमाईदेवी व गीतेवस्ती, नान्नज दुमाला, बिरोबा मंदिर, तिगाव माथा या भागातील पूरचारीची पाहणी केली. निमोण येथील तलावाचं जलपूजन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
जे गेल्या कित्येक वर्षापासून चातकाप्रमाणे पाण्याची वाट पाहत होते, आज सकाळीच आम्ही सर्व इथले शेतकरी असतील त्यांच्यावर भोजापूर धरणावरती जाऊन तिथं जलपूजन केलं आहे. त्यानंतर अधिकाऱ्यांना यापूर्वी ज्या सूचना दिल्या होत्या ओव्हरफ्लोचं पाणी सोडण्याच्या, त्यानुसार मला वाटतं सरपंच आपल्या 26 याच्या आपण धरणाचं याचं खोलीकरणाचं काम केलं होतं, त्यातले 20 बंधारे भरले गेले आणि आजसुद्धा इथं निमोणमध्ये आपण सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत त्यांच्याबरोबर जलपूजन केलं आहे. आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा यावर्षी आमचा प्रयत्न आहे, हे पाणी जो शब्द आम्ही दिला होता शेवटच्या टोकापर्यंत आम्ही नेणार. त्यासाठी आज पाणी करताना अधिकाऱ्यांना सुद्धा काही सूचना दिल्यात, त्यांना असलेल्या अडचणी, स्थानिक लोकांच्या अडचणी त्या समजून घेऊन लवकरच त्या बाबतीत जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याबरोबर पुढील आठवड्यामध्ये त्यांना याबाबतचा आजचा अहवाल देऊन एक बैठक करून त्यामध्ये ज्या सुधारणा अपेक्षित आहे, ज्या पद्धतीने आता काही शेतकऱ्यांनी सांगितलंय का रुंदीकरण होणं गरजेचं आहे, कारण तिथं प्रत्यक्ष बघितल्यानंतर लक्षात बऱ्याच गोष्टी आल्या, तर त्यानुसार लवकरच याच्यात सुधारणा होऊन भविष्यात हा भाग सुजलम सुफलम होण्याचं जे ध्येय आम्ही विखे पाटलांनी असेल, आमच्या या पंचक्रोशीतील सर्व बांधवांनी असेल घेतलंय, त्यात निश्चित यशस्वी होऊ याची मला खात्री आहे. मागील 2-3 महिन्यापूर्वी ज्यावेळेस आढावा घेतला त्यावेळेसच त्यांना कालव्याची सर्व दुरुस्ती जे किरकोळ कारकोळ आहेत ते पूर्ण करायला लावली होती.
जिथं जिथं पाणी पुढं जाण्याचा फ्लो कमी जास्त होता त्यावर सुद्धा, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष ठिकाणी बघितल्यानंतर त्याची रुंदी जी आहे ती मला कुठंतरी कमी वाटली. त्यामुळे हे पाणी पुढं जाताना जी अडचण येते तर ती येऊ नये यासाठी भविष्यामध्ये आपला प्रयत्न राहील. त्यात कालव्याची रुंदी वाढल्यानंतर आपल्या भागामध्ये, आपल्या भागात झाली, परंतु जिथून पाणी सुटतंय तिथंच जर ते अरुंद असेल तर पाणी पुढं जाणार कसं? तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला मंत्री महोदयांशी बोलून निश्चित एक चांगला सकारात्मक मार्ग काढू. अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत का कुठल्याही प्रकारे जे आमच्या हक्काचं पाणी आहे, ओव्हरफ्लोचं जे आमच्या हक्काचं पाणी आहे ते आम्ही घेणार. या पुढे कुठल्याही नाशिकच्या अधिकाऱ्यांची, राजकीय नेत्यांची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही.
संगमनेर तालुक्यातील निमोण गावातील 26 बंधाऱ्यांच्या खोलीकरणाचं काम आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून मंजूर झालं होतं. त्यातील 20 ते 22 बंधाऱ्यांचं खोलीकरणाचं काम पूर्ण झालंय. त्या बंधाऱ्यामध्ये आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून भोजापूर पुरचारीचे पाणी आलेलं आहे. त्यामुळे आता निमोणकरांनी पाण्याची चिंता करण्याची गरज नाही असं देखील निमोणगावचे सरपंच संदीप देशमुख यांनी म्हटलं आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.